अकोल्याच्या रस्त्यांवर एक वेगळेच चैतन्य आणि उत्साह संचारला आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त शहरात निघालेली भव्य शोभायात्रा म्हणजे त्यांच्या कार्याचा आणि त्यागाचा सन्मान होता. या शोभायात्रेत विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक देखाव्यांनी अहिल्यादेवींच्या जीवनप्रवासाची झलक दाखविली. त्यांच्या कुशल प्रशासनाची, न्यायप्रियतेची आणि प्रजाहितदक्ष कार्याची आठवण करून देण्यात आली आहे. अनेक महिला, युवती, विद्यार्थी आणि नागरिकांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून या शोभायात्रेत मोठ्या उत्साहाने सहभाग घेतलाय. डोक्यावर पारंपरिक टोप्या, खांद्यावर भगवे ध्वज आणि मुखात अहिल्यादेवींचा जयघोष यामुळे वातावरण पूर्णपणे भक्तिमय आणि उत्साही झाले होते. बँड पथकाच्या सुमधुर धून, माहितीपूर्ण फलक, आकर्षक पालख्या आणि ढोलताशांच्या गजरात ही शोभायात्रा अकोला शहरातील प्रमुख मार्गांवरनं मार्गक्रमण करीत होती. नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा उभे राहून या शोभायात्रेचे स्वागत केलेत आणि अहिल्यादेवींना आदरांजली वाहिली. या शोभायात्रेने अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याची महती पुन्हा एकदा जनमानसात रुजवली आहे.